सामान्य रुग्णालयाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून यातील उर्वरित कामं देखील जलद गतीने पूर्णत्वास नेऊन रुग्णालय नागरिकांसाठी खुलं करून देण्यात यावं, यासाठी सर्व यंत्रणांनी एकत्रितरित्या काम करावं, अशा सूचना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जिल्हा प्रशासनाला दिल्या. तसंच या रुग्णालयाला लागणाऱ्या स्वतंत्र वीज पुरवठा करणारी यंत्रणेचं काम धीम्या गतीने सुरू असल्याबाबत त्यांनी यावेळेस नाराजी व्यक्त केली. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी बुधवारी ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयाला भेट देऊन सुरू असलेल्या कामाचा आढावा घेतला. यावेळेस त्यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलाश पवार यांना सूचना दिल्या. ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालय हे अनेक वर्षांपासून ठाणे आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांसाठी महत्त्वाचं आरोग्य केंद्र आहे. कोटनाका परिसरातील नव्या जिल्हा रुग्णालयाच्या बांधकामाला वेग आला असून हे रुग्णालय आधुनिक पद्धतीने उभं राहत आहे. नव्या आराखड्यानुसार पाचशे खाटांचं जिल्हा रुग्णालय, दोनशे खाटांचं महिला रुग्णालय आणि दोनशे खाटांचे संदर्भ सेवा रुग्णालय अशा एकंदर नऊशे खाटांची सुविधा उपलब्ध असणार आहे. सध्या बांधकामातील नव्वद टक्के काम पूर्ण झालं असून अंतर्गत विद्युतीकरण आणि अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणं बसवण्याचं काम सुरू आहे. डिसेंबर अखेरपर्यंत बांधकाम पूर्ण होण्याची अपेक्षा असून नवीन रुग्णालय सुरू झाल्यानंतर आरोग्यसेवेत मोठी भर पडणार आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.